या प्रदर्शनामध्ये ना आपल्याला वेगवेगळ्या भाज्यांचे प्रकार पाहायला भेटत आहेत. आता ही जी भाजी आहे ते याच्याविषयी आपल्याला काहीच माहिती नाही आहे. ही विदेशी भाजी आहे, याच्या अगोदर आपण कधी पाहिलेली देखील नाही, तुम्ही देखील पाहिलेली नसेल. आपण आजपर्यंत पालक पाहिला आहे, पण हे पालकासारखंच दिसणारं विदेशी पीक आहे प्लेटूस. याच्याविषयीची जी माहिती आहे ते दादा आपल्याला देणार आहे. या कृषी प्रदर्शनाच्या मक्याच्या प्लॉटमध्ये आपण उभा आहेत. इथं जर पाहिलं तर या मक्याला जे आहे ना ते कोणत्याही प्रकारचा युरिया वापरलेला नाही आहे, कोणत्याही प्रकारचा खत वापरलेलं नाही आहे किंवा कोणत्याही प्रकारचं फर्टिलायझर वापरलेलं नाही आहे. आता आपण एका फुलाच्या प्लॉटमध्ये उभे आहेत. हे जर बघितलं, आम्ही याच्या अगोदर हे फुल कधीच पाहिलेलं नव्हतं. या फुलाच्या विषयी आपल्याला संपूर्ण संपूर्ण माहिती जी आहे ते वेदांत दादा देणार आहे. ऑरगॅनिक फार्मिंग म्हणजे फक्त आपल्याला नवनवीन किंवा विदेशी भाषाच खायच्यात असं नाही. आपल्या पारंपरिक ज्या भाज्या आहेत, ज्या की कुठं नष्ट होत चाललेल्या आहेत, त्याच्या जाती नष्ट होत चाललेल्या आहेत, त्या देखील आपण जपणं आपलं काम आहे. तुम्हाला तुमच्या शेतीचा खर्च कमी करायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नमस्कार शेतकरी बांधवांनो, सध्या आपण पुण्यातील ऑरगॅनिक फार्मिंगचं जिथे प्रदर्शन भरलं आहे त्या ठिकाणी उभे आहोत. इथं आपण जाणून घेणार आहोत की आपण ऑरगॅनिक फार्मिंगच्या माध्यमातून आपल्या शेतीचा खर्च कमी करून कशा पद्धतीमध्ये आपल्या शेतीचं उत्पन्न वाढवू शकतो, कशा पद्धतीमध्ये आपलं उत्पन्न वाढवून आपण प्रगत होऊ शकतो. तर या संपूर्ण कृषी प्रदर्शनाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रदर्शनाच्या परिसरामध्ये आहोत, प्रदर्शनाच्या गेटवरती आहोत. हे प्रदर्शन जे आहे ते पुणे कृषी महाविद्यालय येथे भरलेलं आहे. इथे जे आहे ते विभाग नाही आहे तर प्लॉट्स केलेले आहेत, वेगवेगळ्या पिकांचे वेगवेगळे प्लॉट्स आहेत. क्रमवाईज आपण हे प्लॉट्स पाहूया. चला आतमध्ये आता आपण जाऊया. आपण या कृषी प्रदर्शनाच्या पहिल्या सेक्शनमध्ये उभा आहेत, जिथे आपल्याला वेगवेगळ्या फळभाज्या पाहायला मिळतात, ज्या की विदेशी फळभाज्या आहेत. त्याच्यामध्ये झुकुनी आहे, पाठीमागे जर पाहिलं तर ब्रोकली आहे, <clears throat> गोबीची देखील आपण जर गोबीचं पाहिलं तर आपल्याला गड्डा पाहायला भेटतो. इथं गोबी चायनीज गोबी आहे आणि ती आपल्याला फक्त पत्त्यामध्ये पाहायला भेटते, फक्त पान आहेत ते असे वरती वरती येऊन त्याचा एक नवीन प्रकार आहे ते देखील आपल्याला इथं पाहायला भेटते. आणि हे जे आहे ते कोणत्याही केमिकल न वापरता ऑर्गॅनिक पद्धतीने पिकवलेलं आहे. आणि इथं आपल्याला याचे रिझल्ट जर बघितले तर रिझल्ट सगळ्यात उत्तम दिसत आहेत. तर इथं आपल्याला पुणे विद्यापीठानं माहिती देखील दिलेली आहे, ते माहितीसुद्धा आपण घेणार आहोत. तर चला आता आपण याच्यानंतर जे आहे ते ब्रोकली आणि चायनीज गोबी जे आहे त्याच्याविषयी देखील माहिती घेऊ. सध्या आपण रेड कॅबेज म्हणजेच लाल गोबीच्या प्लॉटमध्ये उभे आहेत. पाठीमागे जर बघितलं तर एक पत्ता गोबी आहे, ते फक्त फ्लावर आपलं पत्त्याचं जर बघितलं ते पत्ता नसून ते पानाची गोबी आहे. त्याच्याविषयी आपल्याला संपूर्ण माहिती आहे दादा देणार आहेत. दादा, आमच्या प्रेक्षकांना या दोन प्लॉटविषयी माहिती सांगा.
हां, ही लाल कोबी आहे आपली, जी आपली हिरवी कोबी असते त्याच्यासारखीच आहे, पण याच्यात वेगळं असं आहे की याचा कलर जरा पर्पल रेडच्या शेडमध्ये येतो आणि याच्यात न्यूट्रियंट जास्त असतात, जसं की vitamin C, vitamin E, antioxidants आणि बीटा कॅरोटीन. आणि याचं मार्केट रेट पण चांगलं आहे. याचं साधारणपणे एका एकरात आपण 12 टन याचं उत्पादन निघतं आणि मार्केटमध्ये याची आता 40 ते 50 रुपये पर किलो जातं.
हो. आणि याचं आपल्याला म्हणजे जवळपास 1-1.5 लाख रुपये खर्च येतो एक एकरामागे.
आणि याचं मार्केट जे आहे ते आपल्याला आपल्या मार्केटमध्ये विकते की याचं स्पेशल कुठं मार्केट आहे?
आणि याचं एक्सपोर्ट पण जातं आणि आपल्या मार्केटमध्ये पण चांगला भाव भेटतो. आणि हो, पूर्ण ऑर्गॅनिकमध्ये आहे.
आणि हे पूर्ण ऑर्गॅनिक पद्धतीने आहे.
याच्यावर आपण शेणखत, गांडूळ खत वगैरे यूज केलेलं आहे. बेड्स बनवताना बायो फर्टिलायझर्स यूज केलेले आहे, जसे की ॲझिटोबॅक्टर यूज केलं आहे, परत KMPSB use केलं आहे. बाकी मग ते झाल्यानंतर जे पेस्ट वगैरे येतात, जे किडे येतात, याच्यात आळी जास्त येते जास्त करून, मग ती कंट्रोल करण्यासाठी आपण याच्यात नीम ऑइल स्प्रे केलेलं आहे.
अच्छा.
आणि आपण जे ट्रॅप्स लावलेले आहे, फेरोमोन ट्रॅप लावलेला आहे, लाईट ट्रॅप लावलेला आहे, त्याच्यामुळे पण चांगल्या पद्धतीने ते कंट्रोल होते. आणि जीवामृत पण आपण त्याच्यात यूज करतो, जे की चांगलं इफेक्ट देतं आपले.
आणि आपलं फर्टिलायझर शेती आणि ही ऑर्गॅनिक शेती असं जर डिफरन्स करायचा म्हटलं तर हा आपण किती प्रॉफिटमध्ये राहू शकतो?
हो, याच्यात कारण की लोक काय बघतात की आम्हाला केमिकल नको आहे जास्त करून, मग आपण त्याचे याचं मार्केट रेट जास्त राहतं केमिकलपेक्षा, कारण की पूर्ण ऑर्गॅनिक आहे आणि याचं पूर्ण जे सेल आहे ना पूर्ण सेपरेट राहतं, म्हणजे एक सेपरेट ठिकाणी ना ऑर्गॅनिक सगळं ठेवलेलं राहतं की तिथं फक्त ऑर्गॅनिक सेल होतं, तिथं 20 ते 30% जास्त आपल्याला प्रॉफिट भेटतो.
हां हां. अच्छा अच्छा.
लोक.
आपल्याला एक्सपोर्ट क्वालिटीचं जर उत्पादन पिकवायचं असेल तर गोबी हा पर्याय नक्कीच महत्त्वाचा आहे. आता आपण पाठीमागे जी पत्ता गोबी आहे, पत्ता म्हणता येणार नाही त्याला, ती पानाची गोबी आहे, त्याच्याविषयी माहिती घेऊ. आत्ता आपण रेड कॅबेजविषयी माहिती घेतलेली आहे. त्याच्या पाठीमागचा जो प्लॉट आहे तो चिनी कॅबेजचा प्लॉट आहे. याच्याविषयी संपूर्ण माहिती ताई देणार आहेत. ताई, आमच्या प्रेक्षकांना या प्लॉटविषयी माहिती सांगा.
हा चायनीज कॅबेज हे आहे आणि ह्याची व्हरायटी स्प्रिंग सन 60 आहे. हे आम्ही 4 जानेवारीला लागवड केलेली आहे आणि हे क्रॉप निदान ह्याचं कालावधी 70 ते 75 दिवस ह्याचा असतो किंवा आणि ह्याचं उत्पादन आपण म्हणू शकतो एक हेक्टरसाठी 25 ते 30 टन असेल आणि अपेक्षित करतोय की 4 ते 4.5 लाख तुम्हाला भेटू शकते हे एक हेक्टरमधून.
अच्छा. हं, हं.
पण हे आपण जास्तच कमर्शियल स्केलवर करत नाही, कारण की इथं आपल्या मार्केटला ह्याला जास्त डिमांड नाही आहे.
हं.
हॉटेलमध्ये वगैरेच जास्त ह्याला डिमांड आहे, कारण की हे एक्झॉटिक क्रॉप आहे.
हं.
म्हणून फक्त हे आपण किमची एक हे कोरियन डिश ऐकलं असेल आपण खूप लोकांनी, ते त्याच्यासाठीच हे वापरलं जातं.
हं, हं.
किंवा आपण हॉटेलमध्ये वगैरे आता आपण जातो तेव्हा बर्गर सँडविचमध्ये हे जास्त वापरलं जातं आणि एवढंच आहे.
हं.
आणि हे जास्त न्यूट्रियंट्स वगैरे आता फक्त व्हिटॅमिन सी वगैरे आपण म्हणू शकतो हे त्यात प्रेझेंट आहेत, जे आपले नॉर्मल कॅबेज आपण म्हणतो त्याच्यापेक्षा जास्त ह्याच्यात न्यूट्रियंट्स जास्त प्रेझेंट्स आहेत.
हं, हं.
आणि हा कॅबेज जे आहे ते आपण बघतो नॉर्मल कॅबेज जे असतं ते गोल वगैरे येतं, पण हा कॅबेज तसं नाही. हा कॅबेज ना उभं येतो, असं व्हर्टिकल येतो. हे त्याची
म्हणजे ह्याला पत्तागोबीसारखा असं ते गोळा नाहीये, पूर्ण पत्तेच आहेत, पानच आहेत.
हां, हो, पत्तेचा आहे आणि गोल नाही येत, हा उभा आहे. हे याची स्पेशालिटी, एवढंच.
अच्छा, तर नक्कीच आपल्या शेतकऱ्यांना जर काही नवीन उत्पादन किंवा आपल्या शेतामध्ये नवीन काही प्रयोग करायचा असेल तर त्याच्यासाठी हे उत्पादन नक्कीच महत्त्वाचं आहे.
Thank you.
आता आपण पुढच्या प्लॉटकडे जाऊ. आपण आजपर्यंत पालक पाहिलाय, पण हे पालकासारखंच दिसणारं विदेशी पीक आहे प्लेटूस. याच्याविषयीची जी माहिती आहे ते दादा आपल्याला देणार आहे. दादा, आमच्या प्रेक्षकांना या पिकाविषयी माहिती सांगा. सांग.
हे लेट्यूस एक परदेशी पीक आहे. जास्त करून हे आपले 5 स्टार हॉटेल्समध्ये बर्गर वगैरे किंवा सॅलडमध्ये यूज करतात. ह्याचा जो काही कालावधी आहे, ट्रान्सप्लांटिंग केल्यानंतर हे 30 ते 40 दिवसात येतं आणि हे आपण सहजरित्या 25 ते 30 रुपये किलोमध्ये विकू शकतो. ही व्हरायटी पद्मा, फुले पद्म ही व्हरायटी आहे. 30 ते 40 दिवसात येऊन जाते आणि ह्याच्यामध्ये आपण नीम ऑइलचे 2 नीम ऑइलचे स्प्रे केले आहेत. त्यानंतर BVMचे 3 स्प्रे केले तर आणि ह्याच्यामध्ये पेस्ट अफिड्स कमी करण्यासाठी आपण तिथे लाईट ट्रॅप लावलेले आहेत. त्याच्यामुळे अफिड्स हे कंट्रोलमध्ये येतात.
आणि याचं मार्केट जे आहे त्याचं मार्केट कसं असतं?
ह्याचं मार्केट आपण मॉलशी एक संपर्क साधून त्यांच्याशी कनेक्ट राहून किंवा 5 स्टार हॉटेल, कॅफे वगैरे असतात त्यांच्यासोबत हे, कारण की मोस्ट ऑफ बर्गर सॅलडमध्ये ह्याच्यामध्ये यूज करतात.
अच्छा, म्हणजे थोडंफार कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगचा प्रकार आहे.
हां.
हां, तर नक्कीच आपल्या शेतकरी बांधवांसाठी हा एक नवीन पर्याय आहे. आपल्याला एका महिन्याच्या कालावधीमध्ये जर एखादं पीक घ्यायचं असेल तर हा पर्याय उत्तम आहे. आता आपण पुढच्या प्लॉट्सकडे जाऊया. या प्रदर्शनामध्ये ना आपल्याला वेगवेगळ्या भाज्यांचे प्रकार पाहायला भेटत आहेत. आता हे जी भाजी आहे ते याच्याविषयी आपल्याला काहीच माहिती नाही आहे. ही विदेशी भाजी आहे, याच्या अगोदर आपण कधी पाहिलेली देखील नाही, तुम्ही देखील पाहिलेली नसेल. तर या भाजीविषयी ताई आपल्याला संपूर्ण माहिती देणार आहे. ताई, या भाजीविषयी प्रेक्षकांना माहिती सांग.
हे लेट्यूस क्रॉप आहे. ही बाहेरून आणलेली व्हरायटी आहे. हे आईसबर्ग ह्या व्हरायटीज नाव. हे पर्पल आईसबर्ग आहे, ते ग्रीन आईसबर्ग आहे. हे आपण सॅलड पर्पजसाठी यूज करतो. शक्यतो बर्गर, पिझ्झामध्ये हे रिसेंटली ॲड करतात. सीडने सोईंग केली जाते ह्याची. आता हे सध्याला बोल्टिंग स्टेजला आहे. इथपर्यंत स्टेजला हे हार्वेस्टिंग स्टेज आहे ह्याची. आपण लीफ हार्वेस्ट करतो ह्याचे, लीफ यूज केले जातात त्याचे. हे 30 ते 40 दिवसात हार्वेस्टिंगला येतं. किती 250 ते 250 क्विंटल पर हेक्टर ह्याचं यील्ड आहे.
नक्की कमीत कमी कालावधीमध्ये शेतकऱ्यांना चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर हा पर्याय नक्कीच महत्त्वाचा आहे. पण त्याच्यासाठी आपल्याला जे कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग जे असते त्यांच्याशी संपर्क साधावा लागणार आहे. तर आता आपण पुढच्या सेक्शनविषयी माहिती घेऊ. आता आपण एका फुलाच्या प्लॉटमध्ये उभे आहेत. हे जर बघितलं, आम्ही याच्या अगोदर हे फुल कधीच पाहिलेलं नव्हतं. या फुलाच्या विषयी आपल्याला संपूर्ण संपूर्ण माहिती जी आहे ते वेदांत दादा देणार आहे. दादा, या जातीविषयी आम्हाला माहिती सांग.
तर हे जे क्रॉप आहे याचं नाव आहे गोमफ्रेना आणि याचे जे व्हरायटी वाण आहे तर गोमफ्रेना पर्पल 2611. तर हा जो क्रॉप आहे तर तो ऑर्नामेंटल पर्पजसाठी यूज होतो आणि त्याचबरोबर जे आपले बुके आहेत त्या बुकेमध्ये फिलर प्लांट म्हणून याचा यूज होतो. आणि त्याच्याचबरोबर जर आपण जर गाजऱ्यात बघितलं तर गाजऱ्यामध्ये सुद्धा याची फुलं आपण यूज करू शकतो. आणि जर बघितलं तर अतिशय अट्रॅक्टिव्ह आहे, ज्या पद्धतीनं लोकांना लांबून हे फुलं अट्रॅक्ट करतं, लोक लांबून लांबून या फुलाला बघण्यासाठी येतात. तर गोमफ्रेना हे जे फुलं आहे तुम्ही घरामध्ये इंडोर प्लांट म्हणून पण ठेवू शकता आणि एवढं हार्डी प्लांट आहे का त्याला तुम्ही पाणी थोडं जरी दिलं तरी ते ग्रो होतं. आता ते तसं बघायला गेलं तर ते रबी सीझनचं क्रॉप आहे, पण आता समर सीझनमध्ये पण खूप डोमानं त्या ठिकाणी दिसतंय ते आणि खूप अट्रॅक्टिव्ह आहे. घरात जरी तुम्ही ठेवलं तर तुम्हाला खूप प्रसन्न वाटेल. आणि केमिकल आम्ही न वापरता बायो फर्टिलायझर वापरून विदाऊट केमिकलच्या यूजने आम्ही हे ग्रो केलेलं आहे. तर तुम्ही निश्चित हे क्रॉप घरात ग्रो केलं पाहिजे.
नक्कीच नक्कीच. तर जे शेतकरी आपली फुलशेती करतात त्यांच्यासाठी हा पर्याय जो आहे तो उत्तम पर्याय आहे, कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादनासाठी. मित्रांनो, ऑर्गॅनिक फार्मिंग म्हटलं ना की आपल्याला पारंपरिक गोष्टीचा वापर करणं अनिवार्य आहे. आता इथं जर बघितलं हे लाईट लॅम्प आहे, याला एक सेल आहे आणि एक छोटासा बल्ब लावलेला आहे. त्याच्यामध्ये काय होतं की हा जो पुट्टा आहे त्याला तेल लावलेला आहे, त्याच्यामुळं संध्याकाळच्या टायमिंगला लाईटमुळं किडे याच्याकडे येतात, याला चिटकून बसतात आणि मरण पावतात. तर ही जी पद्धत आहे ते प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या भाजीपाल्याच्या प्लॉटमध्ये वापरली पाहिजे. तर ही पद्धत तुम्हाला कशी वाटते हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. या कृषी प्रदर्शनाच्या मक्याच्या प्लॉटमध्ये आपण उभा आहेत. इथं जर पाहिलं तर या मक्याला जे आहे ना ते कोणत्याही प्रकारचा युरिया वापरलेला नाही आहे, कोणत्याही प्रकारचा खत वापरलेलं नाही आहे किंवा कोणत्याही प्रकारचं फर्टिलायझर वापरलेलं नाही आहे. फक्त ऑर्गॅनिक गोष्टीचा वापर करून ही मका पिकवली गेलेली आहे. आणि याची वाढ जर मला ना प्रॉपर वाढ झालेली आहे. हे बघा, हे जे समोरचं जे झाड दिसतंय त्याचे पानं जर बघितले तर प्रॉपर पानं देखील आहेत, जे की आपल्याला हाता एवढ्याले पानं आहेत, त्याला कंस धरणार आहेत, ते कंस देखील आपल्याला प्रॉपर येणार आहे त्याला. तर ऑर्गॅनिक पद्धतीचा वापर करून, पारंपरिक आपलं जैविक खतांचा वापर करून आपण चांगल्या पद्धतीत उत्पादन घेऊ शकता, त्याचं एक उत्तम उदाहरण आहे. तर हे होतं पुण्यातील ऑर्गॅनिक फार्मिंगचं प्रदर्शन. हे प्रदर्शन तुम्हाला कसं वाटतंय ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू आपण एका नवीन व्हिडिओसह, नवीन ठिकाणासह. तोपर्यंत धन्यवाद.